देवा दानवांसी दुर्धर बळिया बळी वीरशूर तुझा बंधू अकया कुमार वानरे मार दृढ केला.
असा वानरानं मार केला म्हणले, दृढ कठीणातला कठीण, बळवानाला बळवानाला ज्याला काही ज्याला धाक होता का म्हणले, असा बळवानातला बळवान, शक्तिवानातला शक्तिवान, पण दुर्धर मार म्हणले एका वानराने केला बाबा त्याला म्हणले. आणि आखिया कुमाराला यमसाधनाला पाठवलं, मुक्त केलं. त्या वानराला धरून आणायचं इंद्रजिता, नुसती गर्जना करू नको असं राजा रावण महाराज बोलतात.
पाचारोनी रणांगणी वीर मारिले आवनी पाहुणी ऐसा वानर दुर्धर रणी सन्मुख कोणी उरेना.
सन्मुख कोणी उरेना, समोर जायला भीतेत म्हणले सर्वजण, आयनी पायनी पाळी पाळीनं बारी बारीनं जे दुर्धर होते का राक्षस मंडळी, ख्यातनाम जे होते का म्हणले, धैर्यवान जे होते, शक्तिवान जे होते, या सर्व राक्षसांचा म्हणले त्या ठिकाणी एकट्या या वानरानं आणि निपांत केलेला आहे. म्हणून म्हणले जाते वेळेस जरा सावध होऊन जावं असं राजा रावण महाराज बोलू लागले.
वानरेसी समान बळी कोणी न दिसे भूमंडळी त्याशी तुझ घेता फळी करील होळी रणमारे.
करील होळी रणमारे. आता रणांगणामध्ये म्हणले तुझी पण त्या ठिकाणी काय होईल, होळी होईल, मला असं दिसतंय. काय बोलते अनुभवाचे बोलायचं का नाहीये का? तर चांगल्या चांगल्याला म्हणले या ठिकाणी या भूमंडळीवर या तिन्ही लोकांमध्ये या वानरेचा समानतेचा, वानराच्या समानतेचा शक्तिवान, बलवान, बुद्धिवान दुसरा कुणी दिसत नाही म्हणले. चांगल्या चांगल्याला याच्याबरोबर युद्ध करायला गेले, गतप्राण व्हावा लागलं, मोक्ष साधनाला जावं लागलं. असं हे वानर आहे आणि याला पकडून आणायचंय. म्हणून या हनुमानजीचा जो काही प्रताप होता, जो काही पराक्रम होता, याचीच वाखाणी महाराज राजा रावण महाराज करत होते. ज्याचे जे गुण आहेत का त्याची वाखाणी करावं लागते महाराज, बरं का? मी सांगत असतो कुणाचंही असू द्या, ते गरीबाचा असू नाही तर मोठ्याचा असू, पण गाढवाला गाढवन घोड्याला घोडच म्हणावं. दादा बरोबर आहे का नाही? दादा लई दिवसाला भेट झाली, तुमचं रामायण बंद झालं, ते पुन्हा काय तुम्ही आम्हाला दर्शन दिले नाही. बरं झालं आज तरी आरशावर गंगा वळाली, महाराजाचं आगमन झालंय महारुद्र महाराजाचं. हा आता ही सर्व अशी सुज्ञ मंडळी बघा. आणि थोडंसं मग काय होतं, अशी जर काही श्रोते मंडळी समोर असलं का थोडं बोललेलं बी वाटतं, चांगल्या जमिनीत पेरणी व्हायली काही की आपली, बरोबर आहे का? काही गेला नाही असं. आता काही ठिकाणी उगा मी घसा बसून तर आरडतो, ते माणसं उगाच तोंडाकडे बघत. मला वाटतं माझं काही चुकत आहे का काय होतंय. श्रोता कसे असावं त्या ठिकाणी, प्रसन्न असले का वक्त्यालाही त्या ठिकाणी करता येतं महाराज. तसं या ठिकाणी असणार राजा रावण महाराज पुन्हा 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 आपल्या मुलाला इंद्रजिताला ही सर्व असणारा पराक्रम काय काय ख्याती केली हनुमानजीनं ते सांगू लागले.
जे गती झाली अकियाशी ते गती होईल इंद्रजितासी पुत्र धरणी पोटासी ओक्सा बोक्सी पुंदत.
कुणाचा अनुभव आहे हो? होय, अनुभव आले अंगा, ज्याला अनुभव आलेला होता का वडील सांगतेत मुलाला, बाबा असं नसतं हे, ऐकाव का नाही? ओक्सा बुक्सी रडू लागले राजा रावण महाराज. इंद्रजिताला पोटाला धरलं, म्हणले एक गेला माझा निजधन, पुत्र आखिया कुमार गेलाय. आणि त्याच्या प्रमाणाची याची अवस्था होती का काय, डोळ्यामध्ये पाणी आलं राजा रावण महाराजाच्या. इंद्रजिताला पोटाशी धरलं, प्रेम आलिंगन दिलं, रुदन करू लागले. ए इंद्रजिता व्यवस्थित जा आणि विजयश्री घेऊन ये असं म्हणू लागले.
इंद्रजित म्हणे लंकानाथा काय शिवानरांची कथा, तू का करीशी व्यर्थ चिंता बांधून आता निना.
त्याचं नाव इंद्रजित आहे बरं का. वडिलाचा धीर खचू दिला नाही. हे जमलं पाहिजे महाराज. शेवटच्या क्षणापासून घाबरू नका, आपण आहोत. हे युद्धाचं लक्षण असतं, खरं वीराचं लक्षण असतं. त्या ठिकाणी ध्वज आपला पडला नाही पाहिजे, आपली कमकुवत बाजू झाली नाही पाहिजे. इथं वडिलांनी असं उपसा उचकी रडण्यास सुरुवात केली. इंद्रजित महाराज बोलले, तुम्हाला कळत नाही का पिताश्री, अहो माझ्यासारखा पुत्र इथं असताना त्या ठिकाणी तुम्हाला दुःख करायची काय गरज आहे, खेद करायची काय गरज आहे? एका क्षणामध्ये आता जातो आणि ज्यानं एवढी ख्याती केली का या वानराला मी काय करतो, गळ्याला बांधून आणतो, असं त्या ठिकाणी आव्हानात्मक शब्द इंद्रजित महाराज राजा रावणाला बोलू लागले.
युद्धा संधी गळा बांधना इंद्र अनिला जिंतोना, इंद्रजित हे अभिधाना तैपासून मज झाले.
त्यावेळेस पासून मला हे नाव पडलेले म्हणले. तुम्हाला माहित नाही का पिताश्री, ज्यांना 33 कोटी देवांचा राजा इंद्रदेव आणि युद्धामध्ये जिंकलं नाही नुसतं तर गळ्याला दुवर लावून बांधून मी घेऊन आलेलो आहे. नाही तर माझं मूळचं नाव काय यांचं अगोदरच मेघनाथ, पण इंद्रजिताला गळ्याला बांधून आणलं म्हणून त्यावेळेस पासून मला हे नाव पडलं. कोणतं? इंद्रजीत. इंद्राला जिंकणारा असा तुमचा पुत्र समोर असताना आणि मग ती ख्याती काय कामाची म्हणले. इथं हे नाही माझं शौर्य, कार्य, शक्ती, युक्ती उपयोगाला आल्यावर म्हणून या वानराला आता मी जातो आणि युद्धामध्ये त्या ठिकाणी म्हणले गतप्राण करतो, नाही नाही जिवंत आणि पकडून आणतो, असा शब्द आपल्या वडिलांना राजा रावण महाराजाला इंद्रजित बोलू लागले.
त्या मज वानरा शिरणा करिता तुझा संदेह कोणा, वानराचा गळा बांधून येते आणि ना शक्ती माझी.
येथे आणि शक्ती माझी इथं घेऊन येण्यापर्यंतची शक्ती माझ्याकडे शौर्य, कार्य, युक्ती आहे म्हणले. आणि म्हणून त्या वानराला गळ्याला बांधून मी इथं तुमच्या दरबारात हजर करील, याच्यात तुम्ही शंका घेऊ नका, संशय मनात येऊ देऊ नका. तुम्ही.
निश्चिंत राहा असं आपल्या वडिलांना त्या ठिकाणी पिताश्रीला राजा रावण महाराजाला आणि इंद्रजित बोलू लागले.
ऐकोनी इंद्रजिताचे वचन सुखावला दशानन, दुर्धर धाडी निज सैन्य देवनी सन्मान पाठवी.
ऐकलं महाराज, राजा रावण महाराजाला इंद्रजिताचे शब्द पटले, धीर आला. जे काही ख्यातनाम ख्यातनाम जे काही युद्ध होते हे सर्व सैन्य इंद्रजिताबरोबर देऊ लागले. राजा रावण त्या ठिकाणी सन्मान दिला, कृपा आशीर्वाद दिला आणि युद्धामध्ये त्या ठिकाणी विजयश्री प्राप्त होईल म्हणून कृपा आशीर्वाद देऊन सर्व भरपूर असं सैन्य इंद्रजिताबरोबर दिलं. आणि काय केलं,
ऐकोनी इंद्रजिताचे वचन रावण विचारी आपण, निरहारी ब्रह्मचारी पूर्ण त्याचे निमरण मेघनादा.
पण मनात विचार आला, पाल चूक चुकली बर का, दिलं महाराज, पण म्हणले याचा मृत्यू कशात आहे, याला मारण्याकरता समोरचा कसा पाहिजे, निराहारी, उपवास धारण केलेला, बरोबर आहे का, ब्रह्मचारी अवस्थेतला. पण आता हे कुठं कुठं लागू होणार आहे, हे वानर कसं या, मग हे माझ्या इंद्रजिताला मारील का, याला वरदान काय, याला कोण मारू शकणार आहे? हे सगळं चित्र राजा रावण महाराजाच्या डोळ्यासमोर उभा राहिलं. आणि म्हणून करता युद्धाला पाठवू लागले, पण मनामध्ये पाल चूक चुकली की जे ब्रह्मदेवानं दिलेला वरदान आहे त्या ठिकाणी हे जर खरं झालं तर माझ्या इंद्रजिताचं काय होईल असा न विचार करता काय केलं,
वानरा येते फळ भक्षण याचे इंद्रजित नपवे मरण, तरी युद्धाशी संदेह कोण धाडी रावण अल्ला दे.
संशय मिटला का माणूस असा मोकळा होतो महाराज. म्हणजे चिंता विरहित झाल्यावर कसं होतंय, राजा रावण महाराजाच्या मनातली चिंता मिटली, स्मरण झालं आपल्या मुलाला काय वरदान या, फल आहार न घेणारा, उपवास धारण करणारा, हा 12 वर्ष उपवास धारण करणारा महाराज म्हणले तसे. आणि ज्यांना आहारच घेतलेला नाही, ज्यांना निद्राच घेतलेली नाही, आशाच्या हाताने याला मृत्यू आहे. हे वानर तर इथं आपल्या समोर फळं खाते म्हणजे याच्या कोणा माझ्या मुलाला मरण होणार नाही, हे वानर इंद्रजिताला मारू शकत नाही. इतकी ठाम गोष्ट पटली कुणाला, रावण महाराजाला. आणि त्याच्यामुळे म्हणले आता इंद्रजिताला पाठवायला काही हरकत नाही, दुखदुखी राहिली नाही ना मनामध्ये काही. आणि निश्चिंत झाले महाराज, इंद्रजिताला हनुमानजी बरोबर युद्ध करण्याकरता पाठवू लागले.
आखिया मारिला जगजेटी तेने रावणा क्रोध दृष्टी, इंद्रजितासी सांगे गोष्टी नरकपटी मारावा.
आता ज्याचं त्याचं अनुवंशिकतेचं लक्ष नाही महाराज, दुसरं शिकविणार आहे काय रावण? होय, पहिल्या मुलाचा जे अवस्था केली ती ह्यानं सांगितलं, हे इंद्रजिता, जेवढी आपल्याकडे मायावी शक्ती, जेवढी कपट विद्या आहे का, जेवढं तंत्र मंत्र जारण मारण जे काही असेल का तेवढा वापर करा, पण या वानराला गतप्राण करा. का येन माझं काळीज, माझं अंतकरण आखी या कुमाराला गतप्राण केलंय इंद्रजिता. असं तसं युद्ध करू नका, जेवढी शक्ती आहे तेवढी वापरा आणि तेवढ्या शक्तीचा वापर करून या पालेखाईर वानराला गतप्राण केलं पाहिजे इंद्रजिता, असं राजा रावण महाराज बोलू लागले.
ब्रह्मया पासून विद्या सकळ शिकलाशी अस्त्रबळ, तुझा पाशी शस्त्रे सकळ सृष्टी सबळ तू एक.
हा, या सृष्टीवर सबळ शक्तिवान परिपूर्ण अवस्थेचा तू एकटाच आहेस म्हणले. ब्रह्मदेवापासून अस्त्राची शस्त्राचं सर्व शिक्षण सर्व विद्या तू ग्रहण केलेली आहे, सर्व अस्त्रामध्ये पारंगत आहे, कोणत्यावर कोणतं अस्त्र सोडायचं. मग इंद्रजिता हे सर्व स्मरण झालं पाहिजे. युद्धामध्ये प्रत्येक अस्त्र वापरा, प्रत्येक शस्त्र वापरा, प्रत्येक युक्ती वापरा, प्रत्येक विद्या वापरा. होय, विद्या कशाला? चांगल्या कामासाठी का कशाला? हे कुणाची शिकवण आहे? होय महाराज, रामायण कशासाठी आपलं? एखादा मंत्र आपल्याला आला, काय करायचं आपण तो? बरं, मंत्र चांगला शिकाव का उलटा शिकाव? होय महाराज, मंत्र इंचू चढवायचा शिकायचा का उतरायचा? हा, काय म्हणले बा माणसं मला ते चढणारालाच उलट येतंय म्हणले, त्याला उतरायचं बी त्यालाच येत म्हणजे होतंय एक, आणि चढवायचं बी त्याच्याच मुखातून येतंय म्हणले, त्याला नुसतं कानावर पडू द्या इंचू चावलाय म्हणून ते आपोआपच मंत्र म्हणलंय म्हणले हे होते.
चढून बदक खाई.
असं बाबा का एखाद्याच्या दुःखाचं शमन करणारी विद्या ज्ञान आपल्याकडे असावं, दुःख नाहीच करणार का दुसऱ्याला दुःख देणार? तसं इथं काय म्हणते ते, हे शिकवूनच ती द्यायली हो. कोण आहेत महाराज? वर्म चुकलं ना, बरोबर आहे का नाही? संस्कार अनुवंशिकता, ते म्हणले सर्व विद्याचा वापर करा, जारण मारण उच्चाटन अस्त्र विद्या कपट माया सर्व काही या वानरावर वापरा आणि याला गतप्राण करा. का यानं माझ्या आखिया कुमाराला गतप्राण केले. असं त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा राजा रावण महाराज इंद्रजिताला सांगू लागले.
इंद्रादी देवारण धांदडी जिंतोनी अमर 33 कोडी, घातले लंकेचे बांधवडी काळी कोडी तुझ पुत्रा.
हा, तुझं पुत्र आवेश देऊ लागले. अरे 33 कोटी देवाला बंदी खाण्यात केलेलं आहे, नवग्रहाच्या पायऱ्या बनविल्या होत्या या बाबानं, होय, देवाला म्हणून ते कार्य करावं लागत होतं महाराज. अग्निनारायणाची आपण पूजा करतो, पण अग्निदेव तिथं काय करत होते माहिती का? मळाले कपडे धुवायला होते आणि कपडा असा निघला पाहिजे, हा शुभ्र पांढरा शुभ्र, जरा जर कमी जास्त झाला की हे बाबा रटे देत होता. म्हणून तिथे आपली एक देव आहे, येळकोट येळकोट खंडोबा महाराज होते का नाही तिथं? त्याच्यामुळे तेव्हापासून ते नाव पडलं महाराज त्यांना. आड खडून पडले की इळूचा मार द्यायचे त्या ठिकाणी. शनी महाराज पालत झोपले होते, हनुमानजी तिथं गेले लंकेत, म्हणले तुमचं काय मिळेल देवा? आणि ते म्हणले हे राजा रावणाच्या दरबारात असंच आहे सगळे, नवग्रहाचं उलट केलं शनी महाराजांनी. कृपा आशीर्वाद दिला. म्हणून ज्याला शनीची काय आहे बाधा आहे, त्यांना हनुमानजीची सेवा करायची. हनुमानजीने सांगितलं माझ्या जो माझा भक्त होईल, जो माझी भक्ती करील, त्याला शनीनं म्हणले तुमची कोप दृष्टी त्याच्यावर पाडायची नाही. त्यावेळेस पासून हे वरदान असं हनुमानजीनं बरंचसं काही कार्य केलं होतं लंकेत. तेवढी ख्याती आपली म्हणले 33 कोटी देवाचा राजा इंद्राला बांधून आणलेले, 33 कोटी देवबंदी खाण्यात केलेले. आणि एवढी मग आपली जी कीर्ती झालेली का, जो धाक आहे का इंद्रजिता सावध, याला गालबोट नाही लागलं पाहिजे. नुसतं म्हणायला गरज नाही म्हणले 33 कोटी देवबंदी खाण्यात टाकले आणि इंद्राला जिंकून आणलं आणि एका वानरानं हरवलं, काय होईल? आपली अपकीर्ती होईल. याच्यासाठी सर्वस्वपणानं युद्ध करावं असं सांगू लागले.
करणी मेघाचे तर्जन हिरणी त्याचे गडगर्जन मेघनादय अभिधान शोभे संपूर्ण तुझ पुत्रा.
हा शोभे संपूर्ण तुझ पुत्रा, त्यावेळेस तुला हे नाव शोभल म्हणले. मेघनाद, नाद म्हणजे आवाज, मेघ म्हणजे आकाश. ढग गरजल्यावर कसे होते तर कडकड कडकड आवाज झाल्यावर सगळं हादरतं का नाही? तशी गर्जना करून म्हणले आकाश मार्गानं या वानरावरती मार करावं आणि आपल्या नावाप्रमाणे गर्जना करून युद्ध करायचं, गपचूप नाही म्हणले. म्हणून तुझं नाव मेघनाथ ठेवलेलं आहे आणि म्हणून करता म्हणले तुला त्यावेळेस ते नाव शोभन. मेघनाथ हे कशामुळे नाव ठेवलं? हे जन्माला येताना तशी अवस्था झाली होती म्हणून मेघनाथ हे नाव ठेवलं होतं महाराज. इतक्या कडकड आवाजामध्ये तुझा जन्म झालेला आहे आणि तसेच त्या ठिकाणी युद्धामध्ये ख्याती करून दाखवावी म्हणले, तेव्हा हे नाव शोभतंय. आता आपलं कसं आहे होय, नाव कसले आपले, नाव निसले नावाला आणि काम आपले नाव म्हणले राम. होय, नावाप्रमाणे आपण वागतो काय? अरे राम म्हणून घ्यायला रामाप्रमाणे वर्तन करावं लागतं ना, बरोबर आहे का नाही? नाव म्हणले लक्ष्मण, लक्ष आणि म्हणजे एक आहे ते, आणि चलतो आकाशाकडे बघून लागती ठेसकी पडतो तोंडावर, त्याचं नाव लक्ष्मण. मग माणसं म्हणतात लक्ष कुठे आहे? ज्याचं लक्ष आणि मन एक आहे त्याचं लक्ष्मण. तसं नावाप्रमाणे असावं, बरोबर आहे का नाही? हा, नाही तर नाव म्हणले गंगा आणि घरी मागा पाणी मागा गेलं तर म्हणले पाण्याचा पत्ता नाही, असंच आहे का नाही? नाव म्हणले सोजर आणि घरात स्वजीवळ म्हणल्यावर स्वच्छ असावं का नाही? आणि घरात सगळ्या वस्तूला बुरा आला असं जमतंय का? जमत नाही. चला आपला विषय नाही. हनुमान त्या ठिकाणी इंद्रजिताला सांगू लागले, जसं तुझं मेघनाथ नाव आहे का तशी गर्जना करून युद्ध करा, मात्र या वानराला धरून आणावं असं बोलू लागले.
अस्त्र बळ शस्त्र बळ बुद्धी बळ निजांग बळ मिळोनिया सकळ धरी तात्काळ वानर.
कसं धरायचं ते सांगितलं म्हणले, अस्त्राचं बळ वापरा, बुद्धीचं बळ वापरा, शस्त्राचं बळ वापरा, सर्व शक्ती वापरावी इंद्रजिता. त्यावेळेस हे वानर धरता येते म्हणले बरं का. हा महाराज, ज्याच्याकडे जी तपश्चर्या असती का तप्याविना दैवत, हे एकटं वानर होत पण लंकेत सगळ्याला धाक होता. बरोबर आहे का नाही? त्याचं काय कारण होतं? हे स्वामीच्या कार्यावर एकनिष्ठ होतं. त्या ठिकाणी निष्ठा पाहिजे, निष्ठा. सर्वाला धाक वाटत होता. राजा रावण महाराज इंद्रजिताला सांगू लागले, बुद्धीचं बळ वापरा, अस्त्राचं बळ वापरा, शस्त्राचं बळ वापरा आणि युक्ती करून या वानराला धरून आणावं असं सांगू लागले.
जरी नाटोपे करिता बळ तरी तो त्याचा करावा छळ.
छळ
तुझ्या पाशी विद्या प्रबळ गोळांगुळ धरावया.
गोळांगुळ धरावया, तुझे जवळ विद्या प्रबळ आहे म्हणले, तुला असा नाही आठ परात त्याचा छळ करावं, प्रबळ शक्ती वापरावी. नाथबाबाचं रामायण आहे, हे यमकलंय भारी बरं का, ते फक्त स्वरात जमलं पाहिजे. प्रबळ, छळ, विकळ आणि स्वरामध्ये ओवी वाचली का महाराज, ती पाठच होती या, ती ज्ञानेश्वरीची असू द्या, रामायणाची असू द्या, फक्त ते स्वरात बसलं पाहिजे. स्वरानं ईश्वराला आळविता येतंय, बरोबर आहे का नाही? मग तसं म्हणले या ठिकाणी प्रबळ शक्तीचा वापर करायचा म्हणले, नाही तसं जमलं तर कपट करून छळ करायचा. आणि राक्षसाकडे राक्षस वृत्तीमध्ये काय असतंय? छळच असतं या, कपटच असतं या. केलंय का नाही आतापर्यंत किती राक्षसांनी कपट? मग तसं सर्व गोष्टीचा वापर करा, पण या वानराला धरून आणा म्हणून पुन्हा पुन्हा सांगू लागले.
प्रबळ बळे हनुमंत तुझशी नको नेत. तुझ पाशी शस्त्रास्त्र समस्त समया लागत ते घेई.
ज्या ज्या वेळेला ज्या ज्या अस्त्राची गरज पडल त्या त्या वेळेला त्या अस्त्राचा, त्या विद्येचा, त्या शस्त्राचा वापर करा. ते वानर प्रबळ आहे बरं का म्हणले, शक्तिशाली या. जाते वेळेस मोगवापासून नुसतं वानरातच सांगते का नाही? ते असं म्हणते का काही नाही तुला सहज जाऊन गटन, असं नाही म्हणतंय. ते म्हणतंय सावध सावध, हे लय प्रबळ आहे, यानं चांगल्या चांगल्याला काम दाखविलंय. आतापर्यंत किती जण गेले ते हाबू ठोकून? प्रहस्त प्रधान गेले, जम्बू माळी गेला, आखिया कुमार गेला. जेवढ्यांनी हाबुका टोकल्या हनुमानजीना पुन्हा लंका बघू दिली का?
होय महाराज, पाठीमागे हे सगळे गेलते ना, यांना पुन्हा परत फिरू दिला नाही. म्हणून आता आपल्या या इंद्रजिताला राजा रावण महाराज सावध करतात. इंद्रजिता, सावधतेनं युद्ध करायचं बरं का, आणि युद्ध सावधतेनंच असावं. बेसावध राहिलं की युद्धामध्ये कधी घात होईल सांगता येत नाही. म्हणून पुन्हा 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 राजा रावण महाराज इंद्रजिताला त्या ठिकाणी सांगू लागले.
वेळ पाहुणी सावचित्त युद्धा निघावे त्वरित, जाओ पावशी निश्चित लंकानाथ अनुवादे.
अनुवाद केला, जय पावशी निश्चित, तुला जय प्राप्त होणार आहे म्हणले त्या ठिकाणी. पण कसं जायचं युद्धाला? सावचित्त, सावधान असून चित्त एकाग्र पाहिजे, बरोबर आहे का? युद्धाच्या ठिकाणी एक लक्ष लावून बाण मारावा लागतो. सोडलेला बाण त्या ठिकाणी अचूक संधान त्यानं गाठलं पाहिजे, तो चुकला नाही पाहिजे. असं युद्ध करावं लागतंय महाराज. आणि मग तसं युद्ध केलं तरच तो वीर, तो असणारा म्हणले शूर युद्धामध्ये विजयी होत असतो. योग्य वेळ पहा, कुठल्याही कार्याला योग्य वेळ लागते आणि योग्य वेळेला म्हणले या वानरावर तुम्ही काय करावं, आगमन करावं, युद्धासाठी जावं, असं राजा रावण महाराज बोलू लागले.
पितृवाक्य आशीर्वचना इंद्रजित ऐकणी आपण, परमभक्ती प्रदक्षिणा मस्तकी चरणा वंदिले.
ऐकलं महाराज, वडिलाचे शब्द ऐकले. परम भक्ती, श्रेष्ठ भक्ती पित्याश्रियाची आहे, वडिलाची आहे, मातेची आहे, पित्याची आहे. हे शब्द इंद्रजिताना ऐकले, हात जोडले, आपल्या वडिलाचं दर्शन घेतलं, प्रदक्षिणा केली, त्या ठिकाणी कृपा आशीर्वाद घेतला आणि हात जोडून इंद्रजित महाराज म्हणले, पिताश्री तुमच्या कृपा आशीर्वादानं मी विजय श्री प्राप्त करून घेईल, मी युद्धामध्ये विजयी होईल, असा त्या ठिकाणी आपल्या वडिलाचा निरोप घेतला. महाराज त्या ठिकाणी दर्शन घेतलं. पुढे जी काही इंद्रजित महाराज त्या ठिकाणी ख्याती करणार आहेत, जी काही कथा होणार आहेत, ती माझ्यापेक्षा या ठिकाणी सुज्ञ, ज्ञानवान, अधिकारानं, वयानं सर्व त्या ठिकाणी असणारी सुज्ञ मंडळी हजर आहेत. हे पुढचा कथाभाग सांगतील. मी माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्णविराम देतो. धावत्या भागामध्ये माझ्याकडून चुकीचं काही गेलं असलं, काही त्या ठिकाणी जे योग्य असेल ते घ्या, जे अयोग्य माझ्या मुखातून गेलं असेल तर ते माझ्या वाणीचा दोष समजून माझी मला परत द्या. मी माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्णविराम देतो. मी माझ्या सेवेला पूर्णविराम देतो. प्रभू रामचंद्र भगवान की जय.